मित्रांनो, जय भीम, जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, या ठिकाणी आपली लढाई आता निर्णायक वळणाकडे चलत आहे. या ठिकाणी माझ्यासह तुमच्यावर महाराष्ट्रातील सर्व राजकारण्याचा दबाव आणण्याचा प्रयत्न होणार आहे, परंतु तुम्ही कुणाच्याही भूलथापांना, दबावाला बळी न पडता, प्रशासनाच्या दबावाला बळी न पडता फक्त आणि फक्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा स- दर्जा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग ज्या तारखेपासून लागू झाला आहे त्या तारखेपासूनचा फरक देऊन सातवा वेतन आयोग लागू करावा आणि प्रलंबित मागण्याची पूर्तता करावी. जसे की कॅशलेस मेडिकल योजना आहे, त्या ठिकाणी परत महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या, तुमच्या आमच्या मुलाबाळांच्या भविष्यातील एक लाख शासकीय नोकऱ्या वाचवण्याचं काम या लढ्यातून आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता राजकारण, समाजकारण सगळ्याच गोष्टी तुमच्यावर आजमावल्या जाणार आहेत, तुम्हाला भावनिक केलं जाणार आहे, परंतु कुठलाही खोत पडळकर ना वकील सदावर्ते विचारांचे लोक आता आपल्या या लढ्यामध्ये घुसू देऊ नका. आणि तुम्हा सर्व संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाहून सगळ्यापेक्षा ताकद सामान्य एस टी कर्मचाऱ्यांची आहे आणि परत एकदा ती एकजूट तुम्हाला दाखवायची आहे. मित्रांनो, एवढंच मी सांगतो आणि निरोप घेतो. आज माझ्या अन्नत्याग आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मी टावरवर गेल्या जवळजवळ बहात्तर तासापासून आहे मित्रांनो, त्यामुळं माझ्याही जीवाची, माझ्या कुटुंबाची पर्वा करा. मेलो तर एस टी कर्मचाऱ्यांचा, खाली सुखरूप जिवंत आलो तर माझ्या बायको लेकरांचा, आईवडिलांचा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.